नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत. तर ही भाजी करायला अतिशय सोपी अशी आहे आणि चवीला तर खूपच छान लागते. जे कारलं खात नाहीत तेही मागून खातील अशी ही भाजी होते. तर चला बघूया ही भाजी आपण कशी करायची आहे. आता इथं मी 5 कारली घेतली आहेत. त्याचा वरून आणि खालून असे देठ कापून टाकायचे आणि त्याला बरोबर असं सेंटरने कट करून घ्यायचं. याच्या आत ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या, बिया ठेवायच्या नाहीत, बिया काढून टाका. हे बघा, ह्या अशा बिया काढून घ्यायच्या सगळ्या. आणि आता ह्याला बारीक नाही करायचं, असंच याला असं बारीक बारीक पीसेसमध्ये असं कट करून घ्यायचं आहे आपण. आता ह्याच्यात 2 भाग करायचे नाही, हे आहे असंच फक्त बारीक बारीक चिरून घ्यायचं. तर मी सगळी कारली चिरते आणि तुम्हाला दाखवते. इथे मी सगळी कारली चिरून घेतली आहेत. हे बघा, असं अगदी पातळ असं याला चिरायचं, जाड नाही चिरायचं, एकदम ह्याचे असे पातळ पातळ काप करायचे. आणि हे असं सगळं आता चिरून घेतलंय. आता याच्यात मी एक अर्धा चमचा मीठ घालते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळ्या कारल्याला हे मीठ असं लावून घ्यायचं. आणि हे 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. आता ही भाजी मीठ लावून ठेवून एक 10 मिनिटं झाली आहेत. आता 10 मिनिटांनी बघाल तर याला थोडंसं पाणी सुटलेलं असतं. आता काय करायचं, थोडं याला दाबून यातलं पाणी जेवढं निघतंय तेवढं आपण काढून घ्यायचं. म्हणजे जो भाजीचा जास्त कडवटपणा असतो तो कमी होतो याने. हे बघा, असं घट्ट दाबायचं आणि पिळून त्यातलं पाणी काढून टाकायचं. आता ही भाजी करताना आपण जराही पाणी वापरायचं नाही आहे. छान अशी वाफेवर ही भाजी करायची आहे. हे बघा, असं तुम्ही मीठ लावून ठेवलात की याचं पाणी आपोआप निघतं. जर कोण शुगर पेशंट असेल, ज्यांना डायबिटीस आहे, त्यांनी जरी आता हे पाणी फेकून न देता प्यायलं रस म्हणून तरी चालतं. आता मी याच्यात परत थोडं पाणी घालते आणि याला स्वच्छ धुवून एकदा व्यवस्थित पिळून घ्यायचं. हे बघा, आता आपण ह्याला मीठ लावलंय, हे असं स्वच्छ धुवायचं आणि परत याला व्यवस्थित असं पिळून घ्यायचं. आता मी भाजी राहिलेली व्यवस्थित पिळून घेते. आता इथे बाजूला कढई ठेवली आहे. कढईत थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता याच्यात एक लहान अर्धा चमचा आपण मोहरी घालायची, थोडंसं एक लहान अर्धा चमचा जिरं घालायचं. आता इथे एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा. आणि याला व्यवस्थित हलवून घेऊया. कांदा थोडासा मऊ आणि थोडा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेऊया. आता हे बघा, कांदा इथे हलकासा मऊ झाला आहे आणि थोडासा रंग बदलला आहे. याला खूप नाही असं करपायचं, कारण याच्या ओलाव्यातच आपण ती भाजी करून घेणार आहोत, त्यामुळं हलका परतायचा. इथं एक लहान टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा. टोमॅटोही याच्यामध्ये थोडा परतून घेऊया. आता इथे टोमॅटोही हलका मऊ करून घेतला आहे. आता याच्यात मसाले घालूया. याच्यात मी घालते एक 1.5 चमचा आपली कांदा लसूण मसाला आणि थोडी हळद. याच्यात बाकी कुठलेही मसाले घालायचे नाही आहेत. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. याच्यातच मीठ घालून घेऊया. तिखट मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. हे थोडं हलवलं की याच्यामध्ये आता आपण जे कारलं पिळून ठेवलं आहे ते घालायचं. आणि व्यवस्थित याच्यात मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा. हे बघा, आपण ह्या कांदा आणि टोमॅटोमध्येच ही भाजी शिजवणार आहोत. याला वरून पाणी अजिबात घालायचं नाही. अशी भाजी एकदा नक्की करा, खूप अशी तोंडाला खूप छान चव येते या भाजीने. चव तर खूपच छान असते. जे कारलं खात नाहीत त्यांना जरी तुम्ही अशी भाजी करून दिलात तर आवडीनं खातील. हे बघा, असं याच्यात हलवायचं व्यवस्थित.
आणि मी इथं एक छोटा गुळाचा खडा घेतला आहे, तो घालते. मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून एकदम बारीक गॅसवर शिजवणार आहोत. पण झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून थोडं थोडं आपण चेक करत ती भाजीसारखी हलवत राहायची, झाकण ठेवून सोडून नाही द्यायचं. आता ही परतली आहे. आता याच्यावर झाकण ठेवते आणि अधूनमधून ही सारखी हलवत राहायची. आता हे बघा, इथे मी झाकण ठेवून अधूनमधून हलवत ही भाजी वाफेवरती व्यवस्थित शिजवून घेतली आहे. ही जर तुम्ही अशी तोडून बघितली तर हे बघा, हे सहज तुटतंय. अशी ही भाजी आपली व्यवस्थित शिजली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. आता इथे आपली अगदी कमीत कमी साहित्यात आणि छान चवीला तर अतिशय सुंदर अशी कारल्याची भाजी करून तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा, खूप छान लागते. तर तुम्हीही एकदा अशी नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.